काजून बदाम आणले दाजींनी, संपले होते, उद्या लाडू करायचे ती. आणि हे दादांचे, एका दादांचे लाडू इथं माझ्या डिंकाच्या लाडू बरोबर द्यायचे इथं. आणि ही माझी ऑर्डर टाकली होती मी अजून अर्धा किलोची. तुम्ही म्हणसा ना का आधीच लाडू गत झाली आणि परत लाडू खाते, तर हो, अश्विनी बनवलेले लाडू मला लय आवडतात. तर पुण्याचे दादा तुमचे लाडू आले ते इथं आणि मला त्यांनी सांगितलं होतं की बकुळाने केलेले लाडूच पाठवा. तर हो का, बकुळानेच केलेले लाडू आणले ते इथं. आणि हे मला ऑर्डर टाकली होती मी अश्विनीला, कारण का ती खूप टेस्टी करते, खूप छान, लय सुगरण आहे आमची अश्विनी लाडूच्या बाबतीत. तर मी फोडून बघते, थांबा. तुम्ही काय ह्यातला फोडला होता का एक लाडूचं पॅकेट? लयच भारी करते अश्विनी लाडू. हो का, तूप बघायचं का? हो का, हाताला लागलंय दिसते का? ओकेच, आमच्या बकुळाला नक्की ऑर्डर टाका लाडूची, ज्याला लाडू सारखं व्हायचंय त्यांनी. अश्विनी लाडू चांगलं करते म्हणून अश्विनीला मी परत हा लाडू मागवले, खरंच भारी करते. आणि त्या दिवशी अश्विनीला लाडू दिलं तर त्याचं पेमेंटच नाही घेतलं तिने. मला म्हणली नको काकी, नका देऊ पैसे मला म्हणले. आणि हा व्हिडिओ मी संध्याकाळचं काढते 10:30 वाजता. अजून जेवण करायचं या. ती पापड टाकले वाळायला, तिथं मामींचे आलेले आणि त्यांना विचारलं, दादांचा मेसेज आला मला, आमचं अक्का पार्सल टाकलं का? आणि मग लाडूचं ध्यान झालं, त्यांना म्हणलं लाडू दीच पप्पा. तर ते मला म्हणलं आणलं ते, तर मग आणलं म्हणल्यावर माझ्या पोटात आग पडली की. इकडं हो का अजून जेवण करायचंय, भाकरी दिसतात का, राईस दिसतोय का अजून? हो का कुकर पण नाही उघडला. आणि वाजले 10:30. आमचं निवांत असतं, 11 वाजेपर्यंत चालतं. आणि लाडू लय भारी केलाय अश्विनी, खाती परत. मला नेमकी भूक लागली आहे. काय होतं मला ते मी शेंगदाण्याचं लाडू मी बनवते, नंतर तुम्हाला सांगते डिंकाचं लाडू बनवते. ती बनवून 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 मैत्रिणींना ना मला असं हे होतं ग, मग ती खाऊ वाटत नाही ना, रोज त्यातच असतो आपण. दिवाळी केल्यावर दिवाळी खाऊ वाटते का आपल्याला? मग तसं मग मला हे गऱ्याचं लाडू मी करत नाही ना, मग मला लय भारी आवडतात. कापण्या कविताला मी कापण्या कविताने दिलं ते मला, मी तिला 2 किलोची ऑर्डर टाकली कापण्यांची, पोरं खाते नाही म्हणलं.
गऱ्याचं लाडू, शंकरपाळ्या मागवल्यात मी, करंज्या मागवल्यात. खात्याने लेकरं सकाळचं दिदीला कॉलेजला जायचं असतं, मग सारखं रोज उठून पोहे शिरा हे पोरं दमून जाते ती. मग खात्याने मला नाही सवड होत कामाने, मग मला रोज दग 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 महाग असते. मग खात्याने लेकरं पोरं बी दमून गेली डिंकाच्या लाडूने, शेंगदाण्याच्या लाडूने. मग हे असलं खात्याने उली उली आणि काय वाटत नाही, 2 रुपये गेले तरी लेकरांना चांगलं खायला मिळतंय म्हणून करायचं. तर टाका माझ्या अश्विनीला नक्की ऑर्डर. गऱ्याच्या लाडूसाठी आमची अश्विनी परफेक्ट आहे एकदम. या सगळेजण खायला. संध्याकाळ 10:30 खाती बाईला इडी यावं हो का, वाजल्यात का? आणि पापड सुकतात येतं हे.
दिसते.
<laughs> आणि ते नाही तर म्हणता ना का तू आज बी तोच गाऊनवर आहे काय, कालचा व्हिडिओ आज येणार, आज येतोय कालचा व्हिडिओ असं म्हणते तुम्हाला मी. अश्विनी thank you. आणि तिने त्या तिच्या लाडूचं पैसे नाही घेतलं माझ्याकडून. मला म्हणले काकी नका सोडू पैसे. मग नाही सोडलं त्या दिवसचं, ह्या लाडूंचं सोडलं, त्या दादांचं 200 आणि माझं 200. त्या तिचं लाडू मला फुकाट आलतं. बाय सगळ्यांना. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. मैत्रिणींनो, तुम्ही बरेच जण मला म्हणलेला अक्का काय मसाला बंद केला काय ग तू इकायचा? अहो बंद नाही केला. मसाला बंद करून कसं व्हायचं होय संगीताबाई? 80 किलोची मिरची मागवली, तिकडे 40 किलोचा कट्टा आहे आणि इथे 40 किलोचा कट्टा आहे मैत्रिणींनो. ही बघू शकता मिरची. काय झालं तर माल येत होता, माल पडला होता, माल नव्हता त्याच्यामुळं दाखवत नव्हते तुम्हाला. आता आली मिरची, आता झालं चालू आपलं बघा. आणि सगळं चालू आहे, लाडूचं चालू आहे, मिरच्याचं चालू आहे. हे बघू शकता मिरची एकदम स्वच्छ सुंदर आणि एकदम झणझणीत चणचणीत. होय संगीताबाई, इथं खारका फोडायचं चाललं ते सगळं चालू आहे. तुम्हाला मी सगळं दाखवते सिस्टमेटिक पद्धतीने कसं चाललंय ते आमचं. हां, आणि तात्या जेवण करायचं. इकडं आमच्या आका आहेत, तात्या आहेत. आव टॅमॅटोची चटणी, टॅमॅटोची चटणी हा, सकाळीच या न्यायची असली तर. तर इथं चाललंय मिरच्या नीट करायचं. आणि मी आज बारामतीला जायची होती, पण आज मी कॅन्सल केलंय. एक ताईसाहेब यायच्यात माझ्या, त्याच्यामुळं बायांना म्हणलं नाही, बाया तर लई ओरडत होत्या, पण म्हणलं ओरडू दे. ही खारका वाळायला टाकल्या ते त्या, ही बारीक करायच्यात आता. ही बघू शकता, हा दुसरा कट्टा आहे 40 किलोचा.
आणि हे पापड वाळले ठेवलेले तसेच आहेत, आता आता गोळा करून ठेवते. वाळले चांगले. अजून बरंच काम आहे माझं. हे असंच ठेवलं आहे आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली. लई कामाची बाई आहे सकाळ सकाळ. तिथं लसूण ठेवला आहे सोलून आणि ही काढून ठेवलं आहे सगळं, कारण का मला आता लगेचच किचन वाटण ही पुसणार मैत्रिणींनो, भांडी घासणार आणि ही करणार आहे. हे लाडू सकाळी खाल्ले उठल्या उठल्या दोन, ही एका दादांना द्यायचे ते. आणि काजू बदाम तुम्ही म्हणसाल काय संपतं का नाही आका तुझं, ते सारखे धावते तर संपतं की. तो काही असं आणलेलं असतं, जास्त जास्त आणते मी. ही गटुडं संपायच्या आधी लगे ही घेऊन आलेला असतो आम्ही, असं असतं. आणि चांगलंच असतं प्रत्येक वेळेस, कारण का लाडूला लागतं. ही लाडूला खसखस पण लागते, ही खसखस आहे बघू शकता. आता उद्याच्याला आणावं लागेल, आजच्या पुरती आहे. आणि इथं आमचं ही चाललंय खोबरं चिरायचं चाललंय. आज काय दोन्हीला लागायचंय, आज मसाल्याला बी लागायचंय आणि सुंटवड्याला बी लागायचंय, त्या ह्याला डिंकाच्या लाडूला बी लागायचंय. असं एकंदरीत काम आहे. माझा असा अवतार आहे. आता कसं होतं, जवळ रेटतंय तोपर्यंत एकटीने काम रेटलं, पण मला काय आता सगळं काम रेटा नाही एकटीला मैत्रिणींनो. कारण का मिरच्या आणि मिरच्या नीट करायला, सांडगे करायला ह्याला लागतातच मला जोडीदारनी. आणि आता सगळ्यांची कामं झाली, नाणींचं पण आज काम झालं. नाणींना काल ज्वारी खुडून झाली की नाणींना म्हणलं तुम्ही या गावातले पण ताईंना घेतलं, संगीताबाईला घेतलं, आकाला घेतलं, अजून एक दोन जणी वाढवणार आहे, पण त्या उद्या परवा येणार आहे. तर आता इथून पुढं कंटिन्यू 6-7 महिला लागतेच मला दिवसाला दररोजच्या, कारण का तुम्हाला माहिती आहे आता सीझन चालू झाला आहे. उरकतंय तोपर्यंत उरकलं एकटीने, आता उरकाना. बारामतीला जायची होती आज, पण नाही, पुण्याच्या ताईसाहेबांनी ते येणार आहेत. मग ते मला म्हणलेत काल आका मी येणार आहे. मग आता इथं आमच्या बाया ओरडत होत्या माझ्या नावाने, म्हणले तुम्ही येत नाही कुठंच. पण कारण का तुम्ही म्हणसाल मग काय काम कार्यक्रम आहे, तर कवी मोरोपंतला कर्ज वाटप म्हणजे आम्हाला जो RF असतो ना तो RF वाढलेला आहे आता अजून 15,000 तो. आणि आमचं जे बँकेचं कर्ज घेतलेलं होतं ना ते आमचं पूर्ण नील झालं ह्या महिन्यामध्ये. मग तिथं ते जावं लागतं सगळ्याच, मग गटातल्या महिला जातात, मग आपणच लय काम आहे असलं सारखं दाखवा जमत नाही, पण लवकर जर उरकलं तर जाईन. आली ताईसाहेबांनी ती लवकर नाही आली तर मग नाही जायची. हे असं एकंदरीत गणित आहे. घेते आता सगळं चकाचक आवरून आणि देते सगळं दळून. टाका ऑर्डर घ्या, नंबर 9657480033.
कुणाला डिंकाचे लाडू, कुणाला शेंगदाण्याचे लाडू, कुणाला मिरची पावडर, कुणाला धना पावडर, कुणाला हळद, कुणाला मसाला, अशा ऑर्डरी असतात. लसणाची चटणी, तुम्हाला जे पाहिजे ते ऑर्डर टाकू शकता. क्वालिटी चांगली असते, तुम्हाला सगळं समोर दाखवत असते की कसं चाललंय काय चाललंय. मिरची दाखवली, सगळं दाखवलं. आता लाडू बनवताना आता हो का, आता जे आता हे थोडंसं ते खारकीला ऊन पण लागलं पाहिजे, तो वाळले तर त्याला क्वालिटी राहते. ती वाळस तोपर्यंत आता घरं निर्मळ करून घेते आणि लागते कामाला. आणि आज शनिवार आहे आणि दुसऱ्या माझ्या दादांचं कसं झालं, आज मी म्हणलं होतं शनिवारचं आज नको ऑर्डरी टाकायला, लोड आहे म्हणलं. पण एका दादांचं काय झालं, ते गऱ्याचं लाडू अश्विनीकडलं रात्री आल्यात इथं. मग ते मला म्हणलेले अक्का मला अश्विनीकडलंच लाडू पाहिजेत, त्याच्यामुळे मी अश्विनीकडेच ती गऱ्याच्या लाडूची ऑर्डर दिली. आणि त्याच्याबरोबर मसाला डिंक लाडू इथं, मिरची पावडर आहे, मग ह्या सगळ्या ऑर्डर एकत्र द्यायच्या आहेत. ते त्यांचा मुलगा जाणार आहे अमेरिकेला, ते मला रात्री मला म्हणले, मग म्हणलं आज टाकते. तर असू दे, बाय सगळ्यांना. एवढाच व्हिडिओ आजच्या पुरता बघा. आता लई गडबड आहे आज महागं माझ्या. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं लई चांगलं झालंय.